भावेविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिनसी वाया. सायास करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कुण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. संत ज्ञानोबारायांचा हा अभंग स्मरून मी आज आलेलो आहे श्री क्षेत्र आळंदी येथे. संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचं मराठी भाषेमध्ये रूपांतर केलं आणि आमच्यासारख्या सामान्य माणसांना एक ज्ञानाचा भंडार उघडून आमचं आयुष्य हे सुंदर केलं. अशा ह्या संत ज्ञानेश्वरांच्या समाधीस्थळ आहे म्हणजेच आळंदी येथे मी आलेलो आहे. आणि आळंदीवरचा हा घाट म्हणजे इंद्रायणीचा घाट. संत ज्ञानेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन अशी ही भूमी आणि या भूमीवर आल्यानंतर एक वेगळीच शांती मनाला लाभते. म्हणूनच महाराष्ट्राच्या तळागाळातून लोक इथे येत असतात. आपण चित्रफितीमध्ये पाहू शकतो, माणूस किंवा मनुष्य हा आयुष्यभर प्रपंच, पैसा, माझी मुलं, माझी लेकरं, माझी नातवंड, माझा संसार यामध्ये गुरफटलेला असतो आणि या साऱ्या व्यवहारात भगवंताचं स्मरण करायला म्हणून तो विसरतो. त्यामुळे भगवंतानं निश्चितच आयुष्यात वेळ काढून भगवंताचं स्मरण केलं पाहिजे. ज्या विधात्याने ही सृष्टी निर्माण केली आणि ती सृष्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्याला सर्व अवयव दिले, अशा भगवंताला निश्चितच स्मरण केलं पाहिजे.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
अशा ह्या पावन भूमीमध्ये दर्शन घेऊन
माऊली तुकाराम.
आयुष्य जगत असताना एक वेग एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला निश्चितच मिळाल्याशिवाय राहत नाही. जय जय श्री ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम.